ज्याप्रमाणे आपण बटाट्याचे पराठे बनवतो त्याप्रमाणेच हे पराठे बनलेले, खूप टेस्टी आणि खूप छान खुसखुशीत बनलेले पराठे. तर एकसारखं सारण लागलेलं, पूर्ण पराठ्यांना एकसारखं सारण लागलेलं तुम्ही नोटीस करू शकता, बघू शकता पूर्ण पराठे एकसारखे फुगलेले आणि एकसारखं सारण लागलेलं. आपण नेहमी बनवतो त्यापेक्षा एक वेगळी पद्धत पराठ्यांची बनवून दाखवणार आहे. हे एव्हरीवन, ममताज ऑल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीने पराठे बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. पानकोबी, शिमला मिरची, गाजर, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर यांना काय करायचं आहे, चॉप करायचं आहे. चॉप केलं तरी चालेल किंवा मिक्सरमधनं बारीक केलं तरी काही हरकत नाही, किंवा चाकूने बारीक कट करायचं, अगदी बारीक चिरायचं. मी सजेस्ट करेल चॉपर असेल तर चॉपरमध्येच करा, अदरवाईज मिक्सरमध्ये केलं तरी काही हरकत नाही. चॉपर तर आजकाल सर्वांकडेच असतं. आणि काय झालं त्यानंतर पानकोबी आणि गाजर आहे ना बऱ्याच दिवसाचे फ्रीजमध्ये पडलेले होते. फ्रेश गाजर आणि पानकोबी नव्हती तर त्यामधलं पाणी निघालेलं नाही. फ्रेश असेल ना तर पाणी निघेल. एक कापड घेतलं, कापडामध्ये पूर्ण गाजर आणि पानकोबी घेतलेली, चॉप केलेली, आणि त्यातलं पाणी काढायला गेले तर पाणी काही निघालं नाही. पानकोबी मी अर्धी घेतलेली, पूर्ण घेतलेली नाही. आणि चॉप केलेलं शिमला मिरची, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर त्यामध्ये मिक्स केलेलं. तुम्हाला यामध्ये लसूण आल्याची पेस्ट घालायची असेल तर घालू शकता. त्यानंतर दीड चमचा ओवा, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा बडीशोप पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिर्च पावडर किंवा चिली फ्लेक्स असेल तर चिली फ्लेक्स घालायचं. नंतर अर्धा चमचा गरम मसाला किंवा पावभाजी मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि पूर्ण मिक्स करायचं. आणि हे मिक्स भाज्यांचं सारण जर ओलसर असेल ना तर त्यामध्ये काय करायचं, बेसन भाजून घालायचं. अदरवाईज दालवा असतो ना त्याचं जरी पीठ बारीक करून मिक्सरमध्ये बारीक करून घातलं ना तरी काही हरकत नाही, ड्रायनेस येईल. कोरडं असेल तर पराठे फाटणार नाहीत, अदरवाईज पराठे फाटू शकतात ओलसरपणामुळे. अशा प्रकारे पराठ्यांचं सारण तयार करायचं. त्यानंतर काय करायचं, मोजून सांगायचं असेल तर इथे मी मेजरिंग कपने दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं, अंदाजाने घेतलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर मी दोन मोठे चमचे तांदूळाचं पीठ घातलेलं, कुरकुरीतपणासाठी आणि खुसखुशीतपणासाठी मी इथे एक चमचा तूप आणि चवीनुसार मीठ घातलेलं. त्यानंतर मी अर्धा चमचाच ओवा घातलेला, कारण सारणामध्ये पण ओवा घातलेला आहे. आणि जर तुम्हाला तांदूळाचं पीठ स्किप करायचं असेल तर करू शकता. तांदूळाच्या पिठामुळे काय होतं, paratha खूपच खुसखुशीत आणि कुरकुरीत होतो. तर तांदूळाचं पीठ स्किप केलं तरी काही हरकत नाही किंवा कमी करायचं मेजरमेंट, एक चमचा घालायचं ॲक्च्युली, म्हणजे फाटणार पण नाही पराठे, पराठे छान येतील. मी इथे थोडं तांदूळाचं पीठ जास्ती घातलेलं, त्यामुळे थोडेसे फाटलेले पराठे, कारण गव्हाच्या पिठामध्ये ग्लुटेन असतं त्यामुळे पराठे फाटण्याची शक्यता कमी असते, त्यामुळे तांदूळाचं पीठ थोडं कमीच घालायचं. आणि त्यानंतर कडक गरम पाणी तयार करायचं आणि त्या गरम पाण्याने पीठ भिजवायचं. पहिल्यांदा स्पॅच्युला किंवा चमचा घ्यायचा, नंतर हाताने मिक्स करायचं.
अदरवाईज हात भाजेल. तर तांदूळाचं पीठ असल्यामुळे गरम पाणी करायचं, अदरवाईज कोमट पाणी केलं तरी काही हरकत नाही. नुसतं गव्हाचं पीठ घेतलं तर कोमट पाणी घ्यायचं, तांदूळाचं पीठ घेतलं तर कडकडीत गरम पाणी करायचं आणि ते घ्यायचं आणि स्मूथ असा डो तयार करायचा. आपण पुरणपोळीसाठी किंवा बटाट्यांच्या पराठ्यांसाठी जसा बनवतो ना डो, त्याप्रमाणे डो तयार करायचा. स्मूथ बनवायचा. कडक जर बनवलात तर पराठे फाटतील. आणि खूप छान असं मॅश करायचं, म्हणजे बराच वेळ मॅश करायचं, दहा ते पंधरा मिनिटपर्यंत त्याला मॅश करायचं. म्हणजे जेवढं तुम्ही मॅश करणार तेवढा त्याला चिकटपणा येईल आणि पराठे छान होतील, नरम होतील. त्यासाठी त्याला जास्तीत जास्त मॅश करायचं आणि पंधरा ते वीस मिनिटसाठी साईडला ठेवायचं मुरण्यासाठी. मुरल्यानंतर आणखी एकदा त्याला पाण्याचा हात लावून मॅश करायचं, नरम करायचा डो. जेवढं तुम्ही त्याला मॅश करणार तेवढा डो छान होईल आणि पराठे पण खुसखुशीत आणि नरम होतील आणि फाटणार पण नाहीत पराठे. अशा पद्धतीने मी पराठे कमीत कमी बनवते, कारण की जास्तीत जास्त भाज्या चॉप केल्या की मी पिठामध्येच मिक्स करते आणि तशाच पद्धतीने मी पराठे तयार करते. पण अशा प्रकारे पण पराठे तयार केलेत ना तर मुलांना खूप आवडतात. ॲक्च्युली आपण यामध्ये ज्या हिरव्या भाज्या घातल्या आहेत कट करून म्हणजे चॉप करून, त्यांची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. आणि गव्हाच्या पिठाचा डो तयार करत असताना यामध्ये चांगलं तूप नसेल म्हणजे गाईचं तूप नसेल तर वनस्पती तूप घातलं तरी काही हरकत नाही. आणि अशा प्रकारे एक छोटा पेढा घेऊन कटोरीसारखं तयार करायचं आणि त्यामध्ये सारण भरून थोडं पिठामध्ये मिक्स करायचं किंवा प्लास्टिक पेपर घ्यायचा, प्लास्टिक पेपर किंवा बटर पेपर घेऊन पराठे लाटायचेत. दोन्ही साईडने पेपर लावून पराठे लाटायचेत. अदरवाईज पेपर न लावता पण पराठे लाटू शकता, पण पराठे फाटता कामा नयेत याची खबरदारी घ्यावी लागेल, काळजी घ्यावी लागेल. पराठे लाटण्यापूर्वी काय करायचं, पूर्ण आपल्याला पराठे जेवढे आपल्याला पराठे तयार करायचे तेवढे आपल्याला लाट्या सारण भरून तयार करून ठेवायच्या, म्हणजे पराठे लाटायला सोपे जातील. आणि फटाफट पराठे लाटून अशा प्रकारे त्यांना तव्यावरती परतायचं. तर त्यांना तूप पण लावू शकता किंवा तेल पण लावू शकता. मी इथे दोन चार पराठ्यांना तूप लावलेलं, त्यानंतर तेल लावलेलं. ज्यांना जे आवडत असेल ते लावायचं, तेल किंवा तूप. कोणाला तूप आवडतं, कोणाला तेल आवडतं. बटर असेल तर बटर पण लावू शकता. आणि अशा प्रकारे पूर्ण पराठे तयार करायचे. आणि हे पराठे तयार करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती पूर्ण पराठे तयार करायचे. गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर पराठे जळण्याची शक्यता राहील आणि गॅसची फ्लेम जर लो केली तर पराठ्यांना वातडपणा येईल, म्हणजे चिवी होतील. तर त्यासाठी मीडियम गॅसच्या फ्लेमवरती पूर्ण पराठे तयार करायचेत. आणि सारण तयार करत असताना तुम्ही त्यामध्ये पनीर पण घालू शकता ग्रेट करून. आणि फ्रेश कोथिंबीर असेल ना तर भरपूर फ्रेश कोथिंबीर घालायचा, खूप छान टेस्ट येईल पराठ्यांना. तर अशा प्रकारे मी तुम्हाला स्किप न करता पराठे कशा प्रकारे तयार करायचे ते बनवून दाखवलेले आहेत. पराठे तयार करत असताना जेवढा आपल्याला paratha तयार करायचा असतो ना, जेवढा मोठा आपण पेढा घेतो त्याच्या हाफ सारण घ्यायचं जास्ती सारण भरायचं नाही, अदरवाईज सारण फुटून paratha बिघडू शकतो. त्यामुळे कोणताही paratha तयार करताना जेवढा पेढा असेल त्याच्या हाफ सारण घ्यायचं. paratha बनवण्याचा पेढा आणि सारणचं प्रमाण व्यवस्थित ठेवलं तर अशा प्रकारे पूर्ण parathe फुगून तयार होतील आणि खूपच छान बनलेले, टेस्टी बनलेले parathe. तुमच्याकडे जर नवीन काही रेसिपीज असतील तुम्ही मला इन्स्टावरती फॉलो करून त्या रेसिपीज मला पाठवू शकता. त्या रेसिपीज मी यूट्यूबवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. ही रेसिपी बनवत असताना बऱ्याच टिप मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत आणि मी स्टार्टिंगला पण तुम्हाला paratha कट करून दाखवलेला. भाज्यांचं प्रमाण आणि भाज्या आवडीप्रमाणे मिक्स करायच्या आहेत. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करायला विसरू नका.